की जय.
सूर्यवरद संपातीसी भेटलिया श्रीराम भक्तासी, निर्विकल्प पक्ष पावसी सीता सुतीसी सांगता.
भगवान बाप्पा फेटे आणले का फेटे?
प्रभू रामचंद्र भगवान की जय. संपत्तीची आणि या वानर सेनेची ज्यावेळी भेट झाली त्यावेळी सीता अशोक वनामध्ये आहे ही माहिती मिळाली असं अंगद सांगू लागलेले आहे. परंतु त्या संपत्तीला एवढं ज्ञान कुठून होतं? तर ते ज्ञान आलतं नामस्मरणाच्या शक्तीचं. प्रभू राम नामाच्या ज्या वानराकडून गर्जना ऐकल्या आणि त्या सर्व गर्जना मनपूर्वक या संपत्तीनं आत्मसात केल्या, त्यामुळं या संपत्तीला वाचा सिद्धी आलती आणि त्या नामाच्या जोरावरती, नामाच्या बळावरती 400 कोस पलीकडे असणारी जी सीता होती ती आत्मज्ञानानं या संपत्तीनं जाणली आणि ती माहिती सांगितली. अशी माहिती प्रभू रामचंद्रा पुढे सांगू लागलेली आहे.
निर्विकल्प पक्ष प्राप्ती सांडोनी त्रिगुण गुणव्रती संपाती पावला गुणातीती पुनरावृत्ती खंडली.
अजून तुटतंय बघा ते,
सूर्याकडून जाळण्यात आलेले या संपत्तीचे पंख संपूर्णपणे नाहीसे झालेले हे पंख, परंतु या संपत्तीला पंख सुद्धा फुटले.
तुटतंय. हा,
कशामुळे? तर या नामस्मरणाच्या शक्तीने. नामस्मरणाच्या शक्तीने कसे पंख फुटतात? तर आम्ही पिंपळ टक्केच्या बाहेर सुद्धा गेलो नव्हतो. प्रभू रामचंद्राचं हे चरित्र सांगायला सुरुवात केल्यापासून आम्हाला सुद्धा पंख फुटले आणि प्रत्येक शनिवारी आम्ही उडत चारदरीला येऊ लागलो. असे असंख्य भक्त या रामनामाच्या बळानं, रामनामाच्या शक्तीनं पंख फुटले आणि अनेक शक्तीच्या ठिकाणी, कांडाच्या ठिकाणी हे भक्त उडून जाऊ लागले. असे या संपत्तीला पंख फुटलेले आहे.
श्रीराम भक्तासी संगती उद्धरले नेनो किती, आताची उद्धारला संपात संपाती, धन्य संगती संताची.
या रामनामाच्या बळावरती असंख्य असे महान भक्त या सर्वांचा उद्धार झालेला आहे.
वाचक चाळक महाराज वाचक कोण महाराज चाळक राहिले की आणि सूचक चाळक महाराज.
नामाच्या शक्तीमुळे अनेक जण उद्धारून गेले, परंतु या ठिकाणचंच उदाहरण आहे. दुसरं उदाहरण सांगण्यापेक्षा जो हा संपत्ती नावाचा एक पक्षी आहे, या पक्षाचा सुद्धा या रामनामाच्या शक्तीनं, रामनामाच्या बळानं उद्धार झाला. अशा प्रकारचा या संपत्तीचा तात्काळ आणि समोर असणारा दृष्टांत या ठिकाणी सांगितलेला आहे. प्रभू रामचंद्र भगवान की जय.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय.
भावकीची जोड लागली बाबा.
शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. सिंधू मर्यादा चाल योजना वर्णना करावे उल्लंघना, ऐके उडाले पेजाना, बोला पण हनुमंत.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. सर्व ज्ञानवंत गुणवंत आदरणीय वंदनीय वयोवृद्ध तपोवृद्ध अधिकार संपन्न श्रोते मायबाप माता मावल्या लहान थोर या सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. गुरुवर्य गुरुनाम भगवान बाबा, गुरुवर्य गुरुनाम माऊली दादा आणि भक्त शिरोमणी हनुमानजी यांच्याही चरणावरती साष्टांग प्रणिपात करून या ठिकाणी वेळेवाट्या शब्दामध्ये कथेचं अनुसंधान सांगण्याचा प्रयत्न करील. कथा गोड आहे. हे सर्व अंगदजी सर्व माहिती सांगतात. ज्यावेळेस संपत्तीची भेट झाली, सर्व वानर मंडळी त्या ठिकाणी देहावरती उधार झाले, मात्र सर्व पुढचा शोध या संपत्तीकडून यांना सर्वांना ऐकायला मिळाला, अशी सविस्तर माहिती या ठिकाणी अंगदजी सांगू लागले.
बस बस, लय वरू नका, लय वरू नका.
स्वये उडता बळे चिखरी, गिरीकडे रचले सागरी, शिखरे उडविली ओवरे, आपापरे पक्षी पक्षिया.
हो, आणि मग हे सर्व म्हणले काय झालं, हे ज्ञान कुणाला होतं? या संपत्तीला होतं. म्हणून करता ही माहिती त्या समुद्राच्या तीरावरती सर्व वानर मंडळीला आणि सांगितलेली आहे.
आम्ही वानर बळवंत, दक्षिणे राहता होईल अनर्थ, उत्तरा मागे ठेविला हनुमंत, ठेवी हनुमंत, धरणी पर्वत राहिलो.
हो, आणि म्हणून करता ही सर्व दक्षिण दिशेची
वाचक विभीषण महाराज मुंडे.